नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मराठी व्याकरणाची एक सिरीज लॉन्च केली आहे, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाच्या प्रत्येक पाठातील प्रत्येक टॉपिकतील प्रश्नांच्या साहाय्यानं तो टॉपिक कव्हर करत आहोत. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय ज्यामध्ये मराठी व्याकरण आवश्यक विषय आहे, तर तुम्ही A to Z Marathi व्याकरण सिरीज पूर्ण पहा. त्यासोबतच ही सिरीज पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काव्यातील रस आणि काव्यगुण कोणते आहेत आणि त्यामधील फरक काय असतो याचा अभ्यास प्रश्नोत्तराच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, व्यवहारात किती रस आहेत? मित्रांनो, रस म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीची चव, एखाद्या गोष्टीचा आनंद. मग या ठिकाणी पहा, व्यवहारामध्ये किती रस आहेत, तर ते आहेत 6. कोणते कोणते, तर गोड, कडू, आंबट, तिखट, तुरट आणि खारट. हे सर्व काय आहेत, 6 रस आहेत. कशातील, व्यवहारातील. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. लक्षात ठेवायचं आहे, व्यवहारातील रस किती, 6. त्यासोबतच काव्यगुण किती असतात आणि रस किती असतात, काव्यातील रस किती असतात हे आपण पुढे पाहतोय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणता व्यवहारातील रस नाही? या ठिकाणी पहा कोणते कोणते आहेत व्यवहारातील रस किती, 6. कोणते कोणते, गोड, कडू, खारट, आंबट, तिखट आणि तुरट असे 6 रस व्यवहारात वापरतो आपण. मग त्यापैकी कोणता या ठिकाणी आलेला आहे, तर गोड आहे, कडू आहे, आंबट आहे. म्हणजे या ठिकाणी वरील सर्व व्यवहारातील रस असल्यामुळे पर्याय 4 यापैकी नाही हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, भय, क्रोध, प्रेम अशा स्थिर व शाश्वत भावनांना टिंबटिंब म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, भय, क्रोध आणि प्रेम अशा स्थिर आणि शाश्वत भावनांना काय म्हणायचं, स्थायी भाव असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 4, एकूण टिंबटिंब स्थायी भाव माणसाच्या अंतःकरणात असतात. मित्रांनो, माणसाच्या अंतःकरणामध्ये एकूण 9 स्थायी भाव असतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, 9. ते कोणते कोणते आहेत, तर रती, उत्साह, शोक, क्रोध, हास्य, भय, कंटाळा, विस्मय आणि शम हे किती? 9 स्थायी भाव माणसाच्या अंतःकरणामध्ये असू शकतात. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. प्रश्न क्रमांक 5, रस निर्माण होणे म्हणजे प्रेक्षकांच्या अंतःकरणात टिंबटिंब. या ठिकाणी पहा, रस निर्माण होणे म्हणजे काय, तर त्याविषयी भावना जागृत होणे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, रस निर्माण होणे म्हणजे प्रेक्षकांच्या अंतःकरणामध्ये भावना जागृत होणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, एकूण रस किती आहेत? आता आपण पाहिलं व्यवहारामध्ये किती रस आहेत? 6. स्थायी भाव किती? 9. आणि रस किती आहेत? तर 9 आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. कोणते कोणते रस आहेत? तर शृंगार, वीर, करुण, रौद्र, हास्य, भयानक, बीभत्स, अद्भुत आणि शांत असे 9 रस आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणता एक रस नाही? या ठिकाणी पहा, रस किती? 9. कोणते कोणते? तर शृंगार, वीर, करुण, रौद्र, हास्य, भयानक, बीभत्स, अद्भुत आणि शांत. मग या ठिकाणी पहा, वीर रस, शृंगार रस आणि शांत देखील रस, परंतु प्रेम काय आहे? तर ही एक भावना आहे, त्यामुळे या ठिकाणी हा रस नाही. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. रसातून प्रेम व्यक्त होऊ शकतं, परंतु प्रेम हा रस नाही. ठीक आहे. रस कोणता असतो प्रेमासाठी? तर शृंगार हा रस प्रेमासाठी वापरला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, स्थायी भाव ज्याच्या आश्रयाने राहतात व प्रदीप्त होतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी ही वाक्य लक्षात ठेवायचं आहे. स्थायी भाव ज्यांच्या आश्रयाने राहतात आणि प्रदीप्त होतात त्यांना काय म्हणायचं? विभाव असं म्हणायचं. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9, ललित वाङ्मयातील नायक व नायिका यांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पाहायचं आहे, आपण आताच काय पाहिलं, विभाव म्हणजे काय? तर वाक्यातील स्थायी भाव ज्यांच्या आश्रयाने राहतात आणि ज्यांच्या आश्रयाने उद्दीपित होतात त्यांना काय म्हणायचं? त्यांना म्हणायचं विभाव. मग या ठिकाणी पहा, विभावचे काही प्रकार आहेत. तर या ठिकाणी पहा, नायक नायिका यांना वाक्यातील आलंबन विभाव असं म्हणतात. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. लक्षात ठेवायचं, नायक नायिका म्हटलं की आलंबन विभाव. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा, एकलेपणा, चांदणे उद्यान यामुळे जे स्थायी भाव उद्दीपित होतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, एकलेपणा, चांदणे उद्यान यामुळे जे स्थायी भाव निर्माण होतात त्यांना काय म्हणायचं? त्यांना म्हणायचं उद्दीपन विभाव. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. नायक नायिका आलंबन आणि या ठिकाणी एकलेपणा, चांदणे उद्यान काय? तर उद्दीपन विभाव. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा.
प्रश्न क्रमांक 11, अंगावर रोमांच उभे राहणे, घाम फुटणे, भावना दाटून येणे, रडू येणे हे परिणाम म्हणजेच टिंबटिंब. या ठिकाणी पहा काय पाहिलं आपण, नायक नायिका आलंबन विभाव, त्यासोबतच चांदणे, एकलेपणा, उद्यान हे काय उद्दीपन विभाव, त्यासोबतच अंगावर रोमांच उभे राहणे, घाम फुटणे, रडू येणे म्हणजे काय अनुभाव, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, हे पाठ करायला लागेल. हे आतापर्यंत विचारलं गेलं नाहीये तरी देखील रस आणि काव्यावर अलीकडे प्रश्न वाढत आहेत, त्यामुळे या प्रश्नाचा सराव करणं देखील गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक 12, हवी असणारी वस्तू मिळाली नाही म्हणून वाटणारा खेद, असूया, हेवा, राग या वृत्तींना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, हवी असणारी वस्तू मिळाली नाही म्हणून वाटणारा खेद, असूया, हेवा, राग यांना काय म्हणायचं, यांना म्हणायचं संचारी किंवा व्यभिचारी विभाव, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे, काय काय झालं या ठिकाणी, नायक नायिका म्हणजे आलंबन विभाव, त्यासोबतच चांदणे, एकलेपणा, उद्यान म्हणजे उद्दीपन विभाव आणि रडू येणे, घाम फुटणे, रोमांच उभे राहणे म्हणजे काय अनुभाव. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, विभाव, अनुभाव, संचारी भाव यांच्या सहाय्याने जेव्हा स्थायी भाव उत्कट स्थितीला पोहोचतात तेव्हा त्यांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, स्थायी भाव जेव्हा उत्कट स्थितीला पोहोचतात तेव्हा त्यांना काय म्हणायचं, तेव्हा त्यांना म्हणायचं रस, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, स्त्री पुरुषांना एकमेकांबद्दल वाटणाऱ्या प्रेमातून किंवा आकर्षणातून टिंबटिंब रस निर्माण होतो. या ठिकाणी पहा, स्त्री पुरुषांमधील प्रेम, वाटणारं आकर्षण यामुळे शृंगार रस निर्माण होतो, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. आणि मुख्यत्वे करून लावणीसारख्या प्रकारामध्ये शृंगार रस हा मोठ्या प्रमाणावर वापरला जातो. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 15, खालील चरणातील रस ओळखा. सहज सख्या एकदाच येई सांजवेळी. या ठिकाणी पहा, प्रेमिकाही आपल्या सख्याला सांजवेळी येण्यासाठी बोलावत आहे. म्हणजे काय, तर या ठिकाणी प्रेमिका आणि प्रेमी यांच्यामधील प्रेम व्यक्त होतं आणि प्रेम कोणत्या रसात दाखवलं जातं, तर शृंगार रसामध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, शृंगार रस. प्रश्न क्रमांक 16, शृंगार रसाचे प्रकार खालीलपैकी कोणते? या ठिकाणी पहा, शृंगार रसाचे 3 प्रकार आहेत, उत्तान शृंगार, सात्विक शृंगार आणि विप्रलंभ शृंगार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. ठीक आहे. उत्तान शृंगार कधी असतो, तर ज्यावेळी एखादी कविता ऐकताना आपल्यातील विषय भावना जागृत होते तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं, उत्तान शृंगार. आणि ज्यावेळी सोज्वळ प्रेम असतं त्यावेळी सात्विक शृंगार. आणि ज्यावेळी एखादी गोष्ट हातून निघून गेली किंवा प्रेमभंग झाला तर त्यावेळी विप्रलंभ शृंगार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, टिंबटिंब हा वीर रसाचा स्थायी भाव आहे. मित्रांनो, वीर रसाचा स्थायी भाव असतो उत्साह. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. या ठिकाणी पाहायचं आहे शौर्य, पराक्रम यासारख्या गोष्टींचं वर्णन करण्यासाठी वीर रसाचा वापर केलेला असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, पुढील चरणात आलेला रस ओळखा. जिंकू किंवा मरू, भारतभूच्या शत्रुसंगे युद्ध आमचे सुरू. या ठिकाणी पहा, या ठिकाणी काय आहे, उत्साह आहे आणि पराक्रम गाजवण्याची तयारी आहे. म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे, उत्साह आणि पराक्रम असेल तर वीर रस. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, शोक, दुःख, वियोग, संकट यामधून टिंबटिंब रस निर्माण होतो. या ठिकाणी पहा, शोक, दुःख, वियोग, संकट, आईचं प्रेम हे सर्व कशामध्ये येतं, तर करुण रसामध्ये येतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 20, हे कोण बोलले बोला राजहंस माझा निजला, रस ओळखा. या ठिकाणी पहा, समजा एखादा मुलगा मरण पावलेला आहे, त्यावेळी आई काय म्हणते की या ठिकाणी तो मेला असं म्हणू नका, तो झोपलेला आहे. ठीक आहे, असं म्हणायचं आईला. म्हणजे या ठिकाणी काय झालं, शोक पण आहे आणि आईचं प्रेम पण आहे. म्हणजे या ठिकाणी करुण रस असणार आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, विसंगती, असंबद्ध भाषण, व्यंगदर्शन, विडंबन, चेष्टा यातून कोणता रस निर्माण होतो? या ठिकाणी पहा, विसंगती, असंबद्ध भाषण, व्यंगदर्शन, विडंबन यातून हास्यरस निर्माण झालेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ज्या ठिकाणी हास्य निर्माण होण्यासाठी विसंगती, असंबद्ध भाषण आलेलं असतं. त्या ठिकाणी काय म्हणायचं? हास्यरस. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, रस ओळखा. उपास मज लागला सखेबाई, उपास मज लागला. या ठिकाणी पहा, या ठिकाणी काय दिसतंय? असंबद्ध बडबड दिसते, असंबद्ध भाषण दिसतंय. म्हणजे या ठिकाणी काय म्हणणार आपण? हास्यरस. या ठिकाणी विसंगती, असंबद्ध भाषण, व्यंगदर्शन, विडंबन, चेष्टा यामधून हास्य निर्मिती करण्याचा प्रयत्न असतो, म्हणून याला काय म्हणायचं? या ठिकाणी हास्यरस आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय 1 हास्यरस हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, अतिशय क्रोध, चीड, राग या भावनेतून टिंबटिंब रस निर्माण होतो. या ठिकाणी पहा, क्रोध, चीड, राग या सर्व भावना आहेत त्या रौद्र रसामधून दाखवल्या जातात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. लक्षात ठेवायचं आहे, क्रोध, चीड, राग कशाने दाखवतात? तर रौद्र रसाने दाखवतात. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 24, पुढील काव्यपंक्तीतील रस ओळखा. पाड सिंहासने दृष्टते पालथी, ओढ हत्तीवरुनी मत्त नृप खालती, मुकुट रंकास दे करटी भूपापती, झाड खटखट तुझे खडग रुद्रा. या ठिकाणी पहा, कवी एखाद्या व्यक्तीला म्हणतोय की त्या राजाला धर आणि हत्तीवरून खाली ओढ. म्हणजे काय या ठिकाणी राग व्यक्त होतोय. म्हणजे या ठिकाणी काय म्हणणार आपण? राग, चीड व्यक्त होत असेल तर रौद्र रस. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, टिंबटिंबचे वर्णन करताना भयानक रस आढळतो. या ठिकाणी पहा, युद्ध, युद्धातील परिस्थिती, मृत्यू, सूड या सर्व भावना व्यक्त करण्यासाठी भयानक रसाचा वापर केला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. युद्ध, मृत्यू, सूड यांचं वर्णन करताना भयानक रस वापरला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, टिंबटिंबचे वर्णन करणाऱ्या कवितामध्ये बीभत्स हा रस आढळतो. या ठिकाणी पाहायचं आहे, किळस, वीट, तिटकारा व्यक्त करताना बीभत्स रस वापरला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. किळस, वीट, तिटकारा म्हटलं की बीभत्स रस. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, रस ओळखा. ही बोठे चघळीत काय बसले, हे राम रे लाळही, काळी काय गळ्यातुनी जळमटे आहेत पन्नासही. या ठिकाणी पहा काय होतंय की एक व्यक्ती आहे किंवा एक मुलगा आहे जो तोंडात बोट घालून चघळत बसलाय, हातावरून लाळ पसरली आहे आणि त्यासोबतच गळ्यामध्ये काय जळमट आहेत आणि दिसायला एकदम काळा आहे. या ठिकाणी काय म्हणायचं आहे, या ठिकाणी त्या व्यक्तीसंबंधी किळस निर्माण होतोय. ठीक आहे, तिटकार निर्माण होतोय म्हणजे काय, तर या ठिकाणी बीभत्स रस असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, किळस, वीट, तिटकारा निर्माण होत असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, बीभत्स रस आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, टिंबटिंब हा अद्भुत रसाचा स्थायी भाव आहे. या ठिकाणी पहा, विस्मय हा अद्भुत रसाचा स्थायी भाव असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. या ठिकाणी पहा, शोक हा कशाचा स्थायी भाव आहे, तर शोक हा करुण रसाचा स्थायी भाव आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, खालील पंक्ती वाचून रस ओळखा. आटपाट नगरात दुधाचे तळे, तळ्याच्या काठी पेढ्यांचे मळे, नगरातले लोक सारेच वेडे, वेड्यांनी बांधले बर्फीचे वाडे. या ठिकाणी पहा, यामधून काय व्यक्त होतोय? विस्मय व्यक्त होतोय आणि एखादी अद्भुत गोष्ट सांगितली जात आहे, म्हणजे या ठिकाणी अद्भुत रस असणार आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. शृंगार कधी? तर पुरुष आणि स्त्रीमधील प्रेम व्यक्त करण्यासाठी. आणि हास्य कधी? तर असंबद्ध बोलणे आणि विडंबन यांच्या साहाय्याने हास्य निर्माण करण्यासाठी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, भक्ती मंदिर परिसरातील वातावरणाचे वर्णन टिंबटिंब रसामध्ये आढळते. या ठिकाणी पहा, भक्तीसाठी आणि मंदिर परिसरातील वातावरण दाखवण्यासाठी कोणता रस वापरतात? तर त्यासाठी शांत रस वापरतात. म्हणजेच भजन, कीर्तन, भक्ती या सर्वांसाठी शांत रस वापरलेला असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. पुढे पहा प्रश्न क्रमांक 31, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, रस ओळखा. या ठिकाणी पहा काय होतंय, तर देवाची आराधना चालू आहे, देवाला उठवायचं काम चालू आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय म्हणायचं, भक्ती आहे म्हणून शांत रस असणार आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 32, सांगो नवरस लक्षण तरी शृंगार हास्य करून, रसांचे वर्णन करणारे ही रचना कोणाची आहे? या ठिकाणी पहा, संत निळोबा काय म्हणतायत की सांगो नवरस लक्षण तरी शृंगार हास्य करून, धीर वीर भयानक जाण बिभत्स अद्भुत शांतरस, शृंगारिक ते माधुर्य गाणे, हास्य ते विनोद करणे, कारुण्य ते कीव भाकणे, धैर्य उपजवणे ते धीर. या ठिकाणी पहा, संत निळोबा या कवितेमधून काय करतात, प्रत्येक रस कसा काम करतो किंवा प्रत्येक रस काय दर्शवतो हे सांगतात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, वरील कविता वरील रचना कोणाची आहे, संत निळोबा यांची. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. यामध्ये काय केलं त्यांनी, तर रसांचं परिपूर्ण वर्णन केलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, काव्याचे गुण किती आहेत? आपण काय पाहिलं, व्यवहारातील रस 6, त्यासोबतच स्थायी भाव किती 9, रस किती 9 आणि काव्यगुण किती आहेत हे पहा. आता काव्यगुण आहेत 10, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, कोणते कोणते आहेत तर या ठिकाणी पाहायचं आहे, श्लेष, प्रसाद, समता, माधुर्य, सुकुमारता, अर्थव्यक्ती, उदारता, ओज, कांती आणि समाधी असे एकूण 10 काव्यगुण आपण पाहतो. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, आपण मुख्यत्वे करून मराठीमध्ये कोणते काव्यगुण आलेले पाहिलेले आहेत? तर मराठीमध्ये मुख्यत्वे करून प्रसाद, माधुर्य आणि ओज नावाचे 3 काव्यगुण वापरले जातात. इतर जे 7 आहेत ते फारसे आपल्याला पाहायला मिळत नाहीत. ठीक आहे, तरी पण पहा कोणते कोणते आहेत, पुन्हा एकदा सांगतो. तर श्लेष, प्रसाद, समता, माधुर्य, सुकुमारता, अर्थव्यक्ती, उदारता, ओज, कांती आणि समाधी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी कोणता काव्यगुण आहे? किती आहेत काव्यगुण? 10. त्यापैकी पहा, श्लेष काव्यगुण आहे, प्रसाद काव्यगुण आहे, माधुर्य देखील काव्यगुण आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी कोणता काव्यगुण नाही? मित्रांनो काव्यगुण किती? 10. कोणते कोणते? तर समता, श्लेष, प्रसाद, माधुर्य, सुकुमारता, अर्थव्यक्ती, उदारता, ओज, कांती आणि समाधी. मग या ठिकाणी पहा, सुकुमारता, उदारता, कांती काय आहेत? काव्यगुण आहेत. आणि रौद्र काय आहे? तर रस आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4 रौद्र हा काव्यगुण नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे काव्याचे रस आणि काव्यगुण या टॉपिकवरील महत्त्वाचे प्रश्न. या ठिकाणी हा टॉपिक कंप्लीट होतोय. कोणालाही काही शंका असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपल्या ॲडमिनशी संपर्क साधा. ॲडमिन तुम्हाला त्याबद्दलची पूर्ण माहिती समजावून सांगेल. त्यासोबतच जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच जर तुम्हाला आपल्या ॲपमध्ये जॉईन होऊन प्रश्नोत्तरे सोडवायची असतील तर आपलं Telegram चॅनल जॉईन करा. ॲपची लिंक लवकरच त्यावर देण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या भागासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.